आता आहे ना साडे दहा वाजत आले ना, आम्हाला आहे ना आता जेवण करायचं आहे. आमचे सगळे कामं आवरले घरातले. तर सकाळी वेळच नाही भेटला व्हिडिओला, कारण आम्ही आज लेट उठलो, त्याच्यामुळे सगळं कामाचं लेट लेट झालं. तर आता डायरेक्ट आम्ही जेवण करतोय. इकडे ना मी मस्त वालाच्या शेंगांची भाजी बनवली आहे. इकडे रात्रीची भाजी, वांग, बटाटो. तर आम्ही आता जेवण करतो. मम्मीने ज्वारीच्या भाकरी केल्या, कोथिंबीर टाकून.
हे ठेवायला ती
काय देऊ प्लेट?
तिकडून माग.
आता आहे ना आमच्या चिक्कू बेबीला आंघोळ करायची आहे. दोन तीन दिवस झाले माझ्या चिक्कू बेबीला आंघोळच नाही घातली, ते लय खराब झालं, लय हिंडत, काळं काळं झालं. तर मम्मी मी ना आता त्याला आंघोळ घालणार आहे मस्त. चिकू चिकू, त्याला चिकू नाव लय कळत है ना बाबा. झोपेला असलं ना आणि जरी चिकू म्हणलं ना, मम्मीला म्हटलं ना चिकू कुठं आहे, लगेच चिकू उठून पळत येतो है ना चिकू. मम्मीने ना इकडं डिझाईनचे ब्लाऊज शिवले. ऋतुजा बघतीये. <laughs> तुला शिवायचे आहे का असे?
हे काय ते शिवायचं मला.
मस्त साड्या घेऊन आली ऋतुजा.
मला ही साडी आवडली रे,
आम्ही चाललोय आता फॉल आणायला.
एकदम सूत पण छान
हम्म.
हां,
मस्त.
सहाशे सहाशेची तरी असतील का हो ताई?
हम्म.
हां,
चल ना ऋतुजा,
सातशे आठशे पर्यंत असं.
चला.
परत कस्टमर चालू झाले ना, आपल्याला फॉल लावायचे अजून साड्यांना.
हे कुठे ठेवू अगोदर?
तुम्हाला काहीच वेळ नाही भेटणार बरं का,
हम्म.
थांब ना, हे घेते ना, हे घ्यायचे ना सोबत, हे एक घ्यायची ना.
फोन चालू झाले.
काल काल ऋतुजाने लय काम केलेलं आहे फेशियल आणि ते. तू गेल्यावर इतकी गर्दी झाली.
अहो मी मला किती उशीर झाला, मी इतकी फास्ट गेले, गाडी आदळली तसं माझा मोबाईल टपकन उडून पडला.
हा
हळूहळू जायचं ग
आणि मग ऐक ना, इथून तर ते कसं त्यांच्या घरा इतकी गाडी गेली, तिथे गाडी लावली, परत मोबाईल घ्यायला मागं आले. बरं तरी म्हणलं लक्ष गेलं नाही तर गेला असतं पडून.
बाई.
पर्स आण बरं तू एक छोटी
मी अहो पर्स आणायचं काही नाही, पण मग
हा ना,
डिक्कीत टाकून
मग तिकीट टाकून आणते मी आज डायरेक्ट तिकीट टाकून.
ती साडी जाऊ दे, राहू दे, ते ती घे आधी ब्लाऊज पीस आणायला.
तिला आणायचं आहे पिशवी.
याला पण घ्यायची ना ब्लाऊज ब्लाऊज हां, त्याला पण घ्यायची.
त्याला पण घ्यायचा आहे का? घे मग. नेव्ही ब्ल्यू घ्यायचा आहे का तो असा घ्यायचा मधला?
बघू ना आपण, चल तिथं जसं वाटलं छान वाटलं तसं घेऊ.
हम्म. हां.
हा ना, हे बाई याला फिट टिकल्या माझं नखपाचे दुखू राहिलं.
दिलं नाही ना का दिलं?
काय नाही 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 द्यायचं.
नाही दिलं ना, कॅन्सल झालं ना परत? मला वाटलं द्यायचं होतं का?
हां
आली बाई पलत, काय मजा वाटून आली
ऋतुजा काय यायचंय त्याला, ऋतुजा घे त्याला.
बाई. चाल जाऊ नको आ बाबा.
साडीचे गोष्टी गेल्या तुझ्या. काल मम्मीचा ब्लाऊज तोंडात धरून पाठीमागून ओढून आलेला होता.
दीदीचं बूट
ओ जरा हा पीस तुम्हाला गुढी लावायचं आहे ना.
कशाला काय करू त्याचं? नाही, मी तुला म्हणते तुला उघडीला असं छान आहे.
मी शिवून घेईन.
छान वाटत.
दे मग टोपल्यात टाकली का? अहो मी काय केलंय माहिती का, म्हणजे आमचं मशीन चालू होतं तेव्हा हे साईडला सगळं कापून घेतलं.
ए फोन आला, ए फोन आला. बाळूला ना कोणीतरी सोडून दिलं होतं लांब, पण दादूने आज बघितलं त्यांच्या तिथं, तो क्लासला जात तिथं खाली होता. त्याला इतकी भूक लागलेली. किती दिवस झाले जाऊन?
भरपूर दिवस आठ नाही ना आपण.
चार पाच. हा
मी दही घ्यायला इकडे येणार चालेल मध्ये म्हणलं तिथंच घ्यावा म्हणलं शेजारी.
पाय तुला कस काय दिसला रे?
तू हा तुला कस काय दिसला रे दादू?
तुला कस काय दिसला?
तिथंच होतं दुकानात दादा.
त्याचा आवाज सुद्धा बदलला.
पण तू रोज नाही, तू दोन चार दिवस सुट्ट्या गेल्या.
अरे आजच आलं ते म्हणे इथं सकाळी तेल
हा
बरोबर.
होती.
वर झोपेल राहायचा तो गाडीवर दादू,
त्याला लय भूक लागलेली, पण त्याला आपण कळवलं लगेच.
वर झोपेल राहायचा. मग कसं दादू का आला तो लगेच माहितीये का?
आणि आता पण नाही तर लय पळायला असतो तो लांब.
मग तू तो इथं आसपास नव्हताच दादू, नाही तर बरोबर आला असता तो.
हम्म.
तो इथं नव्हताच बाई.
भूक लागेल त्याला,
ते काय म्हणे कधी येईल इथं?
आजच आलं म्हणे सकाळी.
हा का?
मग ते लांबून आला असन.
आणि तू तू पाहिलं होतं का?
आज तिथंच खेळ गागत होते.
हा
त्यांना म्हणलं आमचंच मांजर आहे म्हणले, कधी आलं म्हणलं इथं, म्हणे आजच आलं म्हणे.
हा हा.
म्हणलं मी चाललो घेऊन म्हणलं त्याला, म्हणे जाय घेऊन म्हणे कोकं देत तुला.
ए
लय पातीलं गरम होतं काय घेते, गरम पातीलच धरलं मी हातात.
मला भूक लागेल. शॅम्पू राहिला.
गेलता नवऱ्याने सगळे ब्लाऊज होते त्यात. हळदीचा घागरा आहे काय ना, मग तुम्ही डायरेक्ट रेडीमेड घेतला काय ना? हे ना वहिनी, घागराच घेतला असं रेडीमेड.
हम्म. चिकू मस्त झोपलाय बा. हम्म.
हा
चिकू दिसना पण त्याच्या खाली.
हा लय एवढे एवढे अजून बच्चेच द्या हो.
पाय माझे.
वरती
मस्त सरबत केलंय मी आम्हाला. या थकल्या ना फॉर्म भरू भरू, यांच्यासाठी केलं.
Energy drink.
हा ते आलं त्या खास फॉर्म भरायला, मला मदत करायला.
मला लय आळस आला बाई, मग झोप मोडली याच्यात फोन.
आणि मम्मी थोडा वेळ झोपली होती, लगेच कस्टमरचे फोन चालू झाले. याला तर कोणाचेच फोन नाही ती चिक्याला.
चिक्या पाय ना काम करत असलो कधी कपडे ओढ हे ओढ ते ओढ.
आता मस्त झोपलाय.
आम्हाला इतका त्रास दिला ना. थंड आहे ना. हे फेशियल केलं एकदम फ्रेश वाटतं. त्याच्या हाताने आपण दरवेळेस मसाज करतो. आमचे ना आत्ताच कस्टमर झाले, आठ वाजले आणि आता आम्ही जेवायला बसलोय. मम्मीने मस्त डाळ भात बनवलाय आज. इकडं डाळ भात, इकडं डाळ, इकडं भात कस्टमर करता करता बनवलंय. मी फेशियल केले हायड्रा, मम्मीने स्वयंपाक बनवला, कस्टमर पण केले.